नमस्कार. आता सायली ही नाशिकला आलेली आहे ही गोष्ट अर्जुनला कळते आणि अर्जुनला खूपच आनंद होतो. आता रविराजने प्रियाला तिथून फरफटत घेऊन गेलेला असतो. तो म्हणतो काय बोलायचं आहे ते आपण घरी जाऊन बोलू. मग सर्वजण परत इकडे आपल्या ठिकाणी येतात आणि तेव्हा अर्जुनसुद्धा तिथे आलेला असतो. तेव्हा कल्पना अर्जुनला म्हणते, अर्जुन अरे काय चाललंय हे, सायली इथे कशी काय पोचली? तेव्हा अर्जुन म्हणतो, आई मला हे काहीच माहीत नाही. आणि अरे तुझ्यासोबत तर सायलीने डान्स केला आणि तुला माहीत नाही? तेव्हा अर्जुन म्हणतो, मला आता समजलं, मला आता कळलं की माझ्यासोबत नाचणारी तन्वी नसून सायली होती. अगं तिने डोक्यावर ओढणी घेतली होती, मला कसं कळणार होतं की ती सायली आहे की तन्वी आहे ते, मला काहीच माहीत नव्हतं आई प्लीज. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, अर्जुन तू खोटं बोलू नकोस. अर्जुन म्हणतो, आई विश्वास ठेव, खरंच सांगतोय, मला हे काहीच माहीत नव्हतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो, आई तुला मनापासून सांगू का गं, मला त्या प्रियाशी अजिबात लग्न करायचं नाहीये. माझं खरंच सायलीवर खूप प्रेम आहे, आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, त्यामुळे मला असं वाटतंय तुम्ही माझं आणि सायलीचंच लग्न लावून द्या. अगं तू बघितलंस ना, लग्न ठरल्यापासून ही प्रिया कशी वागते आहे. त्या मेहंदीवालीला मारला तिने, मेहंदीवालीवर धावून गेली, तिला ढकलून दिला. त्यानंतर जिच्या हातून चुडा फुटला गेला त्या बाईवर धावून गेली, तिला नको नको ते बोलली. अगं ती कशी वागते जरा बघा, आत्ताच ती असं करते, पुढे काय करणार आहे. चैतन्याला तिने घरातून हाकलून दिलं, माझ्यापासून लांब ठेवलं, आमची मैत्री तोडण्याचा प्रयत्न केला, मग ती अजून काय करेल? अगं आई मुलाला वेगळं करेल, आजी नातवाला वेगळं करेल, बहीण भावाला वेगळं करेल, भावा भावाला वेगळं करेल. ती मुलगी काही करू शकते. मम्मा तिच्यावर विश्वास ठेवू नका, ती एक नंबरची नाटकी, खोटारडी आणि लबाड मुलगी आहे. माझं खरंच सायलीवर खूप प्रेम आहे. सायली आणि माझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं होतं, हे तुमच्यापासून आम्ही लपवलं, बाकी आम्ही तुमच्यापासून कोणतीच गोष्ट लपवली नव्हती मम्मा, आठवतंय ना? आणि ती का कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं मी सगळं तुला सांगितलं आहे. फक्त आणि फक्त मला प्रियाशी लग्न करायचं नव्हतं म्हणून. आणि आतासुद्धा मी हे पूर्णा आजीसाठी तयार झालो आहे तिच्याशी लग्न करायला. पूर्णा आजीला काही होऊ नये म्हणून फक्त आणि फक्त पूर्णा आजीच्या तब्येतीसाठी मी हा निर्णय घेतला आहे, नाहीतर माझी मनापासून अजिबात इच्छा नाही आहे. मी खरंच तिला कधीच बायकोचा मान देऊ शकत नाही. माझी फक्त एकच बायको आहे, ती म्हणजे सायली. मी हिला कधीच कोणतंही सुख देऊ शकत नाही, त्यामुळे अशा लग्नाला काय अर्थ आहे मम्मा, तू तरी सांग. आता मात्र अर्जुनने हे मोठं सत्य सांगितल्यामुळे कल्पनाला मोठा धक्काच बसतो. कल्पना म्हणते, ठीक आहे बाळा, मी आता तुझ्या बाबांशी आणि आजीशी बोलून घेते, त्यांना सांगते सगळं, बघूया ते काय म्हणतायत ते. तेव्हा अर्जुन म्हणतो, प्लीज मम्मा काहीतरी कर, पण माझं आणि हे तन्वीचं लग्न थांबव आणि माझं आणि सायलीचंच लग्न लावून दे. बघ माझ्यासाठी सायली इथे नाशिकमध्ये आली आहे, तिने किती किती सहन केलं, खूप खूप तिने सहन केलं आहे. तिच्या वाट्याला नुसतं दुःख झालं आहे मम्मा, आता इथून पुढे तिच्या वाट्याला आनंदच आला पाहिजे, कारण या आनंदाची खरी साक्षीदार भागीदार तीच आहे. तिच्या वाट्याला आनंद गेला पाहिजे आणि सुभेदारांची सून म्हणून फक्त आणि फक्त सायलीनेच मिरवलं पाहिजे. तेव्हा कल्पना म्हणते, हो अर्जुन, तू बोलतोयस ते सगळं माझ्या लक्षात येत आहे, पण आता मी जाऊन तुझ्या बाबांशी आणि आजीशी बोलते. तर आता कल्पना प्रताप आणि पूर्णाजीचं मतपरिवर्तन करेल का आणि ते अर्जुन आणि सायलीचं लग्न लावून देतील का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.